नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आठवा वेतन आयोगाविषयी एक खूप मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो आता देशातील लाखो केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे की ज्यामध्ये मित्रांनो आता केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी त्यांच्या पगारामध्ये वाढ तसेच पेन्शन आणि भत्त्यामध्ये ही मोठी वाढ होणार आहे असं आठव्या वेतन आयोगाबाबत सरकारची एक राज्यसभेमध्ये या ठिकाणी तिथं सांगितलेलं आहे. तर मित्रांनो काय आहे संपूर्ण अपडेट, संपूर्ण माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो पाहू शकता इथे की पगार, पेन्शन आणि भत्त्यामध्ये होणार मोठी वाढ, आठवा वेतन आयोगाबाबत सरकारची राज्यसभेत मोठी अपडेट. तर काय आहे सविस्तर माहिती पुढे पाहू शकता. तर यामध्ये मित्रांनो देशातील लाखो कर केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी समोर आलेली आहे की ज्यामध्ये आठव्या वेतन आयोगाचे अधिकृतपणे गठन झाले असून गेल्या वर्षी तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीच याची अधिसूचना जारी करण्यात आलेली होती, अशी माहिती केंद्रीय सरकारने केंद्र सरकारने राज्यसभेत लेखी उत उत्तराद्वारे दिलेली आहे. या निर्णयामुळे केंद्र सरकारच्या सेवेतील कर्मचाऱ्यांच्या वेतनात आणि निवृत्ती वेतनधारकांच्या पेन्शनमध्ये मोठी वाढ होण्याचा मार्ग या ठिकाणी मोकळा झालेला आहे. तर यामध्ये अठरा महिन्यात अहवाल सादर करण्याचे आदेश. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता की अठरा महिन्यात अहवाल सादर करण्याचे या ठिकाणी आदेश दिलेले आहेत. केंद्रीय वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी राज्यसभेत सांगितले की आयोगाला आपला सविस्तर अहवाल सादर करण्यासाठी अठरा महिन्यांची मुदत देण्यात आलेली आहे. अठरा महिन्यांच्या कालावधीनुसार आयोग दोन हजार सत्तावीसमध्ये सरकारला आपल्या शिफारसी सोपेल. तसेच आयोगाचा अहवाल आल्यानंतर सरकार त्यावर निर्णय घेईल, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना वाढीव पगारीसाठी दोन हजार सत्तावीसपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये मित्रांनो आयोग नेमके कशाची समीक्षा करणार. तर या ठिकाणी पाहू शकता की आठवा वेतन आयोग केवळ पगारच नाही तर खालील मुद्द्यावर आपला अहवाल तयार करेल. तर पाहू शकता इथे की वेतन रचना, कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात सुधारणा, भत्ते, महागाई, महागाई भत्ता, घरभाडे, घरभाडे भत्ता आणि इतर भत्त्यांचे पुनरावलोकन, तसेच पेन्शन, यामध्ये निवृत्ती वेतनधारकांच्या पेन्शनमध्ये वाढ, सेवेच्या अटी, कर्मचाऱ्यांच्या कामाच्या स्वरूपातील बदल आणि अटीचे विश्लेषण. तसेच बँक कर्मचाऱ्यांचे काय, तर या ठिकाणी पाहू शकता की अनेक बँक कर्मचाऱ्यांना असे वाटते की त्यांनाही या आयोगाचा लाभ मिळेल. मात्र सरकारने हे स्पष्ट केले आहे की आठव्या वेतन आयोगाच्या शिफारसी सरकारी बँकांमधील कर्मचाऱ्यांना लागू होणार नाहीत. बँक कर्मचाऱ्यांचे पगार इंडियन बँक्स असोसिएशन आणि कर्मचारी संघटना यांच्यातील द्विपक्षीय कराराद्वारे ठरवले जातात, त्यामुळे त्यांच्यासाठी स्वतंत्र वेतन सुधारणा प्रक्रिया या ठिकाणी राबवली जाते.
तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो की यामध्ये सरकारी तिजोरीवर किती भार पडणार, तर यामध्ये आठवा वेतन आयोगामुळे सरकारवर किती आर्थिक बोजा पडेल या प्रश्नावर उत्तर देताना सरकारने सांगितले की सध्या याची नेमकी आकडेवारी सांगणे शक्य नाही. आयोगाचा अंतिम अहवाल आणि त्यांच्या शिफारसी आल्यानंतरच वास्तविक आर्थिक भाराचे चित्र स्पष्ट होईल. तर मित्रांनो आठवा वेतन आयोगाविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो कशी वाटली आपल्याला ही माहिती अपडेट, नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन अपडेटमध्ये नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.